शेतकरी बंधू नमस्कार. आज जो आपण व्हिडिओ पाहतोय हा श्री संदेश मुग्दुम साहेब आरग, आरग हे मिरजमधील गाव आहे. आता त्यांनी जे नारळ लागवड करालेत, आता आज आपण या व्हिडिओमध्ये नारळाची माहिती घेतोय. तर नारळ म्हटलं तर आपण शारपर, खारपड, त्याचबरोबर मुरबाड कुठल्याही जमिनीत नारळ येतो. महाराष्ट्रात आपली बरीच चोपन्न जमीन, खारपड जमीन असते. तर त्यात शेतकरी बंधूंनी इतर पिकं घेण्यापेक्षा जे 50 वर्षे आपल्याला उत्पादन देणार असं संकरित नारळ, त्यामध्ये आपण ग्रीन मलेशियन, लोटन, चेनंगी, ऑरेंज डॉर्फ, येलो डॉर्फ अशा संकरित जाती घेऊ शकतो. आता नारळाला दलदलयुक्त जमीन असेल तरी चालू शकतं. महाराष्ट्रात माझी बऱ्याच भागात अशा जमिनीमध्ये लागवड झालेली आहे आणि शेतकरी बंधूंना उत्पादन चालू झालेलं आहे. कारण ही नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी, त्याचबरोबर 42 वर्षाची जुनी नर्सरी असल्यामुळे असे सर्व ठिकाणी प्रयोग झालेले आहेत, ते सक्सेस झालेले आहेत. आणि स्वतः ही रोपं आपण बनवल्यामुळे ही जी खात्री मदर प्लांट आपली असल्यामुळे या रोपाची खात्री, त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी रोपे घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. त्याचबरोबर खात्रीची रोपं. तर शेतकरी बंधूंना ही 1.5 वर्षापासून 2.5 वर्ष, 3.5 वर्ष अशी नारळामध्ये मिळतात. आंब्यामध्ये आपल्याला 1.5 वर्षापासून 5 वर्षापर्यंत मिळतात. तसेच पेरू, लिंबू, चिक्कू असे सर्व फळझाडामध्ये तयार फळझाडे पण मिळतात. तर बऱ्याच शेतकरी बंधूंना मी 60 किलोच्या बॅगमधला नारळ लावा म्हणतो आहे. तर याचं कारण जर म्हणलं तर 60 किलोच्या बॅगमधला नारळ हा लवकर उत्पादन द्यायला चालू करतो. त्याचबरोबर हे जर जगण्याची क्षमता आहे ती 100% असते, झाड खराब होत नाही. त्याचबरोबर आजपासून हे 1.5 ते 2 वर्षामध्ये चांगलं उत्पादन चालू होणार. आणि शेतकरी बंधूंना लहान रोप लावून मोठं करण्यात जे आपल्याला 3-3.5 वर्ष जाणार, त्यापेक्षा आपल्याला हे 1.5 ते 1.75, 2 वर्षात नारळ चांगले चालू होणार ह्याची गॅरंटी, खात्री, सल्ला, मार्गदर्शन. आणि एकरी आपल्याला 9 ते 10 लाख रुपये 120 रोपापासून उत्पादन मिळणार ह्या संकरित जातीपासून. सरासरी ह्याच्यामध्ये आपण आंतरपीक म्हणून सुपारी घेतली तर सुपारी पण आपल्याला वर्षाकाठी 2.5 ते 3 लाख रुपयाचे उत्पादन देणारी संकरित जाती आहेत, डॉर्फ जाती आहेत. आता हे लोडिंग चाललेलं आहे 28/12/2023ला. बघू शकतो 60 किलोच्या बॅगमधील नारळ, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचा व्ह्यू पण बघू शकतो आपण. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपे बाजूला काढली जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेतकरी बंधूंनो, आज 28/12/2023ला जे लोडिंग चालले श्री संदेश मगदूम साहेब आरग मिरजसाठी 60 किलोच्या बॅगमधील नारळ, संकरित नारळ. आपल्याकडे नारळामध्ये ग्रीन मलेशियन, लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT, TD आणि उंच जाणारा बाणवली अशी सर्व प्रकारची रोपं 1.5 वर्षे, 2.5 वर्षे म्हणजे 60 किलोची बॅग आणि 3.5 वर्षे म्हणजे 150 किलोची बॅग अशी सर्व फळझाडे अगदी 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा. 28/12/2023. शेतकरी बंधू नमस्कार. आज जे आपण लोडिंग बघतो 28/12/2023ला जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री संदेश मगदूम साहेब आरग. आरग हे म्हटलं तर मिरजमध्ये येतं. आता हा नारळ जर म्हटलं तर संकरित जात आहे. 60 किलोच्या बॅगमधील रोप आहे, बघू शकतो आपण. 60 किलोच्या बॅगमधील रोप लावल्यापासून आपल्याला 1.5 ते 2 वर्षामध्ये चांगलं उत्पादन चालू होतं आहे. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आता या रोपाची किंमत 850 रुपये असते. 60 किलोच्या बॅगमधील 850 रुपये किंमत ह्या रोपाची असते. आता ही संकरित जात आहे. ह्याला लावल्यापासून आपल्याला 1.5 ते 2 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. आता ही जी रोपं आहेत ही जमिनीत लागल्यानंतर फास्ट वाढ चालू होते, बघू शकतो आपण. आता ह्या रोपांना जर म्हटलं तर आपल्याला लावते वेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट, त्यानंतर मोठं मीठ 1 किलो. रोप लावल्यानंतर दुसऱ्या 7व्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12 एक्सरची आळवणी द्यायची. 1 महिन्याने याला DAP ring पद्धतीने द्यायचं आणि दर 3 महिन्यातून एकदा DAP आणि युरिया रिंग पद्धतीने दिल्यानंतर 6 महिन्यानंतर तुम्ही मीठ, शेणखत आणि रासायनिक खत द्यायचं आहे. अशा प्रकारे जर नारळाचं आपण नियोजन केलं तर आपल्याला साधारण लागवड केल्यापासून 1.5 ते 2 वर्षामध्ये चांगलं उत्पादन चालू होतं आहे. आता ही 60 किलोची बॅग म्हटलं तर रोपाची वाढ एकदम झपाट्याने. त्याचबरोबर लागवड अंतर जर म्हटलं तर बांधावरती 15 बाय 15 फूट 2 प्लॉट केला तर त्याच्यामध्ये लागवड 20 बाय 20, एका एकरामध्ये 120 रोपं लावू शकतो. आणि रोप लावल्यापासून आपल्याला सरासरी एका झाडापासून 350 ते 450 नारळ चालू होतात. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. खात्रीची रोपं तो घेतो.
ये ले लो शंभर रुपये.
खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता ह्या रोपांसाठी आपण बघू शकतो की लोडिंग अशा प्रकारे चाललेलं असतं. 60 किलोच्या बॅगमधील संकरित नारळ. आता आपल्याकडे संकरित नारळामध्ये ज्या बुटक्या जाती असतात त्याच्यामध्ये green dwarf, green Malaysian, Lotan, Chenangi, orange dwarf, yellow dwarf ह्या जाती जर म्हटलं तर नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं तयार होतं. 2 in 1 दोन्हीसाठी वापरात येणाऱ्या जाती. त्याचबरोबर आता हे रोप लावते वेळी खड्डा आपल्याला साधारण 2 फूट बाय 2 फूट बाय 2 फूट घ्यायचा आहे. आणि आपल्याकडे आता 1.5 वर्षात जो नारळ मिळतो तो लावल्यापासून आपल्याला 3 वर्षानंतर नारळ चालू होतात. आणि हा नारळ 60 किलोच्या बॅगमधला लावला की आपल्याला 1.5 ते 2 वर्षात उत्पादन चालू होतं. आता याचं उत्पादनाचा जर विषय बघितला तर सरासरी एका झाडाला 350 ते 450 नारळ येतात. सुरुवातीला नारळ लागायला चालू झाल्यानंतर 100-200 अशी क्वांटिटी, जसा बुंदा वाढत तसं नारळ वाढायला चालू होतात. आणि सरासरी एका झाडापासून जे 350 ते 450 नारळ मिळतात. आज नारळ पाणी म्हटलं तर मार्केटला 20-22 रुपये शेतकऱ्याच्या बांधावरून नारळ घेतला जातो. सरासरी एक झाड आपल्याला 7 ते 9 हजार रुपये एका झाडापासून सरासरी उत्पादन. आपण 100 रोपं बांधाला जरी लावली तर शेतकऱ्यांना आपल्याला 100 रोपापासून वर्षाकाठी 9 ते 10 लाख रुपये कमीत कमी उत्पादन मिळणार आहे. आणि याचं आयुष्यमान हे 50 वर्षे असणार आहे. शेतकरी बंधूंनी नारळ लावला की त्याच्यामध्ये 15 फुटामध्ये आपण 7.5 फुटावरती सुपारी जर लावली तर शेताच्या बांधाला आपल्याला सुपारीला पण 50 वर्षे लाईफ आहे. सुपारी जर म्हटलं तर 3.5 ते 4.5 किलोपर्यंत डॉर्फ व्हरायटी आहेत. मंगला, मोहित, विठ्ठल मंगला, विंटर मंगला अशा सगळ्या डॉर्फ जाती आहेत. तर रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आता ह्याच्यानंतरचा जो नारळ आहे आपला तो 150 किलोच्या बॅगला आहे, तिची किंमत 2000 रुपये असते. रोप लावल्यापासून ते 1 वर्षातच नारळ चालू होतो. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. आपल्याकडे नारळ, सुपारी, आंबा, पेरू, लिंबू, काजू, संत्री असे टोटल 5000 व्हरायटीमध्ये प्लांट आहेत. रोप दिल्यापासून आपल्याला सर्व व्हरायटी, त्याचबरोबर लागवड, अंतर, उत्पादन माहिती, त्यानंतर नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला भाऊसाहेब फंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना असं सर्व योजनासाठी अनुदान घेता येतं. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिकाधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायचे आहेत. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन तर मिळतंच, त्याचबरोबर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ, त्याचबरोबर सर्व लागवडीपासून माहिती. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. 60 किलोच्या बॅगमधील संकरित नारळ, ग्रीन मलेशियन, लोटन, चेनंगी, ऑरेंज डॉर्फ, येलो डॉर्फ असे सर्व जाती मिळतात. याचं लोडिंग मिरजसाठी.
चंद्रशेठ, अच्छा अच्छा लेना, अच्छा पौधा लेने का है, कोड बना हुआ.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचं आहे.